बाजूला आहे, बाजूला ठाणा बाजूला. तुझं माझी कमी जवळ आहे. बाजूला टर्न घेतो ना, तिथून एकदम सरळ स्ट्रेट आहे.
आज आम्ही चाललो आमच्या पप्पांच्या एका फ्रेंडच्या मुलाच्या लग्नाला. आता आम्ही पोचलो डेस्टिनेशनला, हॉलला लग्नाच्या. हे क्रिस्टल बँक्वेट हॉल आहे हा ठाण्याला, सिद्धेश्वर आर्केडच्या इथे. हे आहेत आमचे ब्राईड आणि ग्रूम. एवढं सुंदर डेकोरेशन आहे ना, फार छान पिंक अँड व्हाईट फ्लावर्स आणि आहे. हा खूप सुंदर हॉल आहे. इथे डेकोरेशन पण फार सुंदर केलं आहे, पिंक लिलीज वगैरे. खूप छान हॉल आहे, तुम्ही पाहू शकता. फार मोठाही आहे. ही रुखवात आहे. इथे बार्बीडॉल आहे, लाडू आहेत, करंजा आहे आणि बरंच काही आहे. तोरणही फार छान आहे आणि टेबल क्लॉथ तोरणाचं मस्त एकदम. हे आम्ही फोटो बूथच्या इथे आलो होतो. हा एक फोटो बूथ होता. पप्पा, इथे फोटो काढते ना तुमच्या दोघांचा. मग आम्ही इथे जेवायला आलो आणि मस्त जेवलो आणि नंतर आम्ही आईस्क्रीम सुद्धा खाल्ला. नवरा नवरीच्या एंट्रीच्या वेळेस मस्त इथे लहान मुलांनी, सगळ्या फॅमिली मेंबर्सनी मिळून छान डान्स केला. आम्ही सगळे तो रेकॉर्ड करत होतो. इथे सर्वांचा डान्स झाल्यावरती नवरा नवरी आमचे स्टेजवर आले. आम्ही त्यांच्यासोबत फोटोज वगैरे काढले आणि मग आम्ही निघालो.
हे आमच्या नवरा नवरीचा मेनू डब्बा आहे. आम्ही खूप सारे फोटोज काढले. सगळ्या फोटो मम्मी पप्पांसमोर फोटोज काढले, त्याच्यानंतर आमचं काहीतरी काढले. असा होता आजचा आमचा हा व्लॉग. आमचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.